सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
सर्वांना नमस्कार. भाषण हा माझा प्रांत नाही आणि कथा कवितेशिवाय मला माईकवर फारसं बोलता येत नाही, म्हणून या सुंदर अशा बालकुमार साहित्य संमेलनाच्या निमित्तानं या संमेलनाचे आदरणीय अध्यक्ष सावंत सर, एक 15-16 वर्षापूर्वी पैठणमध्ये एक कवी संमेलन झालं होतं घराच्या गच्चीवरती, तांबे सरांनी घेतलं होतं आणि तेव्हा मी त्या कवी संमेलनासाठी आलेलो होतो. माझे मित्र ललित आधाने आणि आमची सर्व काही विद्यार्थी मित्र सोबत होते. तेव्हा मी त्यांना म्हणालो होतो की मला कथा सांगायची आहे. ते म्हणाले नाही, कविता सांगा म्हणे. म्हणजे आणि आज तो योग घडून आलाय. मला अपघाताने होईना कथाकथन तर नाही, कथाकथनचा अध्यक्ष मी झालेलो आहे. आमचे सोबतचे सहकारी कथाकार मित्र यांनी अतिशय सुंदर कथा सांगितल्या. याच्यामध्ये कुठेही भूताप्रेताची कथा सांगितली नाही. कल्पनाशक्ती मुलांजवळ असते, आपण नाही नाही तो विचार करतो, केलाच पाहिजे, अशी सुंदर अशी जादुई कथा त्यांनी सांगितली. माणूस हा भावनिक असतो, असलाच पाहिजे. सुंदर अशी माणसांच्या कथा इथे दोन कथाकारांनी सांगितलेल्या आहेत. मी जी कथा आणि तत्पूर्वी काही सांगायचं, मगाशी सुरुवातीला आमचे कथाकार म्हणले की ते मुलं नाही, मुलं फारसे कमी आहेत, पण माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक माणसामध्ये मूल असतं. हे समोर जी बसली ही लहान लहान मुलं आहेत, यांना मी मोठी माणसं मानतच नाही वयानं. प्रत्येकामध्ये लहान मुलं असतं, म्हणून समोर सगळी लहान मुलं बसलेली आहेत, मी सुद्धा लहानच आहे, अशी एक कथा तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी या पैठण नगरीमध्ये ही नवीन कथा मी सांगत आहे. माझे गुरुवर्य डॉक्टर दादा गोरे समोर बसले आहेत, श्रीधर कांबळे सर आहेत, आदरणीय ठाणे सर आहेत. गोष्टीचं नाव आहे तुकाराम. आणि या कथेमध्ये कुठेही कुणाचा नावाचा उल्लेख आला, आडनावाचा उल्लेख आला तर तो केवळ योगायोग समजावा, हे मी पहिल्यांदा जाहीर करतो. गोष्टीचं नाव तुकाराम. माझं नाव तुका, माझं नाव तुका. हसू नका ना, शाळेतले सगळे पोरं मला हसते.
आणि मग मला लई वाईट वाटतं. आमच्या शाळेतले पोरं लई बदमाश, सरळ नावाने कधी हाका मारीतच नाही. आता आमच्या शाळेतला बाळू, त्याचे पाय लांब आहे, तर त्याला म्हणतात, ए लांब टांग्या इकडे ये, ए लांब टांग्या कुठे चालला? आता माझं नाव तुका, मला म्हणतात ए तुक्या. अख्ख्या जगातले दोनच माणसं मला प्रेमाने हाका मारते, एक म्हणजे शाळेतल्या बाई आणि घरात आमची आई. बाई म्हणतात, तुकाराम निबंध लिहिलास का? मी म्हणतो हो. आई म्हणते, तुका दळायला जातोस का? मी म्हणतो हो. एवढ्या प्रेमाने हाका मारल्या कोण बरं नाही काम ऐकणार? मला आईची कामं ऐकायला लई आवडतो. पण आमची माझी बहीण मुक्ता, ती सुद्धा मला कधी तुका म्हणत नाही. शाळेतले पोरं परवडले, ती तर नुसती तुक्या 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 करत राहती. तुम्हाला सांगतो, मी घरातली सारी कामं करतो. सकाळी उठतो, घरात अंथरुणाच्या घड्या घालतो, घर झाडतो, ओटा झाडतो, गोठा झाडतो, गाईचा शेणकूर करतो, गोऱ्या थापतो. एवढंच नाही, बाहेरून जाऊन आल्यावर लिंबाच्या काडीनं खसा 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 दात घासतो, आल्यावर आंघोळ करतो, गाईचं दूध काढतो. आमचा बंटी छोटस गाईचं वासरू, त्याला दूध पाजतो आणि मग शाळेत जाताना दुधाची किटली घेऊन शाळेत जातो. येताना पुन्हा डेअरीवरून दुधाची किटली रिकामी घरी आणतो. आणि असा माझा दिनक्रम चाललेला. पोरं म्हणतात, तू बायल्या बायकाची कामं करतो. मला नाही वाईट वाटत. आईनं सांगितलेलं काम करायला कशाला वाईट वाटायला पाहिजे? आणि झाडून घ्यायचं नाही, पाणी आणायचं नाही, असं कुठं काय लिहून ठेवलंय का माणसाने असं काम करायचं नाही म्हणून? मला नाही वाटत. म्हणा बायल्या म्हणायचं तर म्हणा, मला काही फरक पडत नाही. हा, पण मी जे चित्र काढतो ते चित्र बघायला शाळेतली सगळी पोरं, गावातली मोठी माणसं माझ्या घरी येतात. तुम्हाला सांगतो, पोळ्याच्या दिवशी मी गाईच्या गोठ्यामध्ये चुना घेतो आणि असा पांढरा फॅट गोठा करतो बगळ्याच्या पंखासारखा, आणि त्याच्यावरती काऊ घेतो, बाजरीचं कणीस असतं ना, त्या कणसाला घेतो आणि त्या कणसानं आमच्या बाईचं असं सुंदर चित्र काढतो, त्या बंटीचं सुद्धा चित्र काढतो आणि इतकं सुंदर चित्र बघायला सारी शाळा माझ्या घरासमोर जमा होती. आणि त्या दिवशी मात्र सगळेजण म्हणतात, तुका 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 तुका. असलं भारी वाटतं मला. हा, मला चित्र काढायला आवडतं. तुम्हाला सांगतो, आमची शाळा असा डांबरी रस्ता, थोडस पुढे गेलं की एक नदी लागती, तो पूल ओलांडला की पलीकडे आमची शाळा, रस्त्याच्या तकडेला शाळा आहे आमची. तर शाळेमध्ये जाताना आम्ही असं सगळेजण जातो. तो मी चित्र काढतो. मला काय सवय, शाळेमधून खडूचे तुकडे पडतात ना, त्यातले तुकडे गोळा करायचो आणि असा मऊ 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 रस्ता बघायचो. वर्दळ कमी, रस्त्यावर वाहनांची ये जा कमी, सगळा रस्ता जणू काय माझ्यासाठीच केला का काय सरकारने असं वाटायचे. मऊ मऊ रस्ता, इतका मऊ म्हणजे किती मऊ सांगू का तुम्हाला? आमचे सावंत सर, हे सावंत सर नाही, आमचे सावंत सर, हा, त्यांचं डोकं कसं मऊ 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 मऊ. अजून सोपं सांगू का? आमच्या शाळेतली मनीषा आहे ना, मनीषा, तिच्या कोपऱ्या कोपऱ्या गालासारख्या मऊ मऊ रस्ता. हा, तिच्या काळ्या काळ्या केसासारखा काळा भूर रस्ता. त्या रस्त्यावर मी या खडून असं सुंदर चित्र काढतो, सगळेजण जाता येता थांबू थांबू बघतात. पण आमच्या शाळेतला बतुंबा, आमच्या शाळेतला बतुंबा ह्या सगळ्या चित्राची नासाडी करतो. तुम्हाला सांगतो, म्हणजे एकदा मी हत्तीचं चित्र काढलं तर ह्या बतुंबाने काय केलं, त्याला घोड्याचं शेपूट काढलं. हत्तीला कुठं घोड्याचं शेपूट असतं? एकदा मी गाढव काढलं तर यांनी गाढवाला शिंग काढली. गाढवाला कुठं शिंग असतात का? पण हे बतुंबा महाबदमास. एवढंच नाही, आमच्या शाळेमध्ये एकदा मी सावंत सराचं सुंदर चित्र काढलं. आता सावंत सर आमचे धोतर घालतात, ह्या पोरांनी त्यांना पॅन्ट घातली. सावंत सरांच्या हातामध्ये छडी असती, त्यांनी त्यांच्या हातामध्ये तलवार दिली. आता सावंत सरांनी मुंगी तर सोडा, साधं झुरळ सुद्धा कधी मारलं नाही आणि त्यांच्या हातामध्ये तलवार. सावंत सरांनी त्या दिवशी मला एवढा धू धू धुतला. म्हणाले, तुका काय चित्र काढतो तू? म्हणालो, सर, मी लय सुंदर चित्र काढतो, तुम्हाला माहिती नाही, तुम्ही माझं चित्र बघितलंच नाही. पण बाई पण ऐका ना, बाई म्हणाल्या, तुका कार्य असं करतो तू? मला लई वाईट वाटलं. तुम्हाला सांगतो, एकदा आमच्या शाळेमध्ये चित्रकलाची स्पर्धा भरली. आमच्या शाळेची नाही, सगळ्या तालुक्याच्या शाळेची स्पर्धा होती आणि मला लई आनंद झाला. म्हणलं, चित्रकला स्पर्धा, हा, आनंदून गेलो मी. तुम्हाला सांगतो, त्या दिवशी मी रात्रभर जागलो.
आणि इतकं सुंदर चित्र काढलं. आता मला तर सुंदरच वाटणार. मी आईला म्हणालो, आई, ए आई, माझं चित्र बघतीस का? अरे तुका, वाजलेत किती? रात्रीचे 2 वाजलेत आणि तुझं चित्र बघायचं, झोप, उद्या सकाळी बघू. आईनं चित्र नाही बघितलं. मला वाईट वाटलं. म्हणलं सकाळी मुक्ताला दाखावं. मुक्ता म्हणलं, मुक्ता, माझं चित्र बघतीस का रे? ए तुक्या, काय तुझं चित्र गित्र बघाय टाइम नाही माझ्याकडं. मुक्ताईनं पण चित्र पाहिलं नाही. मला लई वाईट वाटलं. असं चित्र घेऊन मी शाळेला गेलो. शाळेला गेलो, आमच्याकडे प्रार्थनेच्या आधी सगळी मुलं असं बाहेर बसतात दप्तर सोडून. तेवढ्यात एक वादळ आलं. बंगा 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 फिरत वारं आलं. भर्र दप्तर उडाले, डोळ्यात माती, हा सगळीकडे मातीच माती, फुफाटात फुफाटा. सगळं वादळ शांत झाल्यावर मी वर्गात गेलो आणि बाईना म्हणालो, बाई, म्या चित्र काढून आणलंय. हो का तुका, दाखव बरं. म्या दप्तरामध्ये हात घातला तर चित्र नाही ना. बाई म्हणाल्या, तुका, असं खोटं बोलू नाही दादा. मला लई वाईट वाटलं, मी खरंच चित्र काढलं होतं. हा, म्हणलं मुक्ताईला विचारा. म्हणलं, मुक्ताई, मी चित्र काढलं होतं का? ए तुक्या, कवा दाखवलं मला चित्र तू? दुसऱ्या दिवशी पुन्हा चित्र काढायला लागलो. रात्रभर जागलो मी चित्र काढायला. पुन्हा चित्र तयार केलं. म्हणलं आता उद्या बाईंना चित्र दाखवायचं आणि स्पर्धेला पाठवायचंच पाठवायचं. पण नदीच्या जवळ गेलो आणि बतुंबानी मला अडवलं. तुम्हाला सांगतो, बतुंबा म्हणजे काय? आमच्याकडं 4-5 पोरांची नावं एकत्र करून एकच नाव बनवतात आणि त्याला एकच नाव देतात. जसं लसावी मसावी कसावी तसं हे बतुंबा. बतुंबा म्हणजे याच्यामध्ये कोण? बंबाजी आडमुठे, तुळशीराम तुके आणि बाळासाहेब बहिरे, हे तिघांची टोळी. त्यांचं नाव काय? बतुंबा. काय नाव? त्या तिघांच्या बतुंबाची टोळी. यांनी मला त्या नदीच्या पुलावरती धरलं या बतुंबानी, आणि धरलं मला, म्हणले तुक्या, तुझं दप्तर दे. म्हटलं मी नाही देणार. असा कसा देत नाही, धरा रे याला. आणि धरलं ना मला, याने इकून त्याने तिकून. आता हा बंबाजी म्हणजे हे आगड बंब ऐकतोय मला. जाम धरलं, माझ्या दप्तरातून चित्र काढलं आणि भरकन नदीमध्ये फेकून दिलं. असं ओढावलेलं मरण घेऊन मी त्या चित्राकडे बघत होतो. रात्रभराची माझी मेहनत भरकन माझ्या देखत त्या नदीच्या पाण्यात जायला लागली.
माझ्या नशिबानं ती एका काट्याच्या फासावर पडली. तो फास नदीमध्ये वाहत चालला होता. ते वाहत चाललं, वाहत चाललं. आई तरी मला म्हणत होती, तुका अरे पवायला शिक, तुका अरे पवायला शिक. मी पवायला शिकलोच नाही, नाहीतर माझं चित्र मला वाचवता आलं असतं. नाही वाचवता आलं चित्र. चित्र वाहत गेलं, वाहत गेलं, वाहत गेलं. शाळेमध्ये जाऊन मी बाईंना म्हणालो, बाई आज मला बतुंबानी रस्त्यात अडवलं आणि माझं चित्र असं असं. अरे तुका खोटं बोलू नाही बाळा. आता मी कसं सांगू, बतुंबाला विचारा. विचारलं बाईंनी, ए कशाला खोटं बोलतो तुक्या, तू कवा चित्र काढलं होतं आणि आम्ही तुला कवा अडवलं, आहे का तुझ्याकडे काही पुरावा? आता माझ्याकडे तर काहीच पुरावा नव्हता. मी पुन्हा दुसऱ्या दिवशी चित्र काढायला लागलो. आता एकच दिवस उरलेला चित्र काढायला. पण म्हणलं चित्र काढायचं म्हणजे काढायचं आणि दुसऱ्या दिवशी बाईंना नेऊन द्यायचं, तालुक्याला चित्र गेलंच पाहिजे माझं. रात्रभर जागायला लागलो. माझ्याकडचे रंग पण संपले. रंग होतेच कुठं माझ्याकडे, तुकडे तुकडे जमा झालेले. आईने इकडून तिकडून आणून दिलेले, मी पोरांचे उरलेले तुकडे गोळा केलेले. आमची गरिबीची परिस्थिती, आमच्याकडे रंगाची पेटी घ्यायला कुठं पैसे. सगळे तुकडे तुकडे ते पण संपून गेले दोन चित्रामध्ये. आता चित्र काढायचं कसं? रात्रीचे 2 वाजले आणि मी माझं रेखाटन चालू आहे, चित्र काढतोय, चित्र काढतोय. आता रंग संपले. आईला म्हणलं, आई तुझ्या कुंकवाच्या करंड्यातलं कुंकू घेऊ का ग थोडस? आई म्हणाली, तुका एवढ्या रातच्याला तुला कशाला रे पाहिजे कुंकू, पण घेऊ का? घे बाळा घे. कुंकू घेतलं, देवासमोरची हळद पण घेतली. आता काळा रंग पाहिजे. म्हणलं, मुक्ताई तुझं काजळ घेऊ का ग? ए तुक्या, मी कावा काजळ लावते, कोळसा काळा करते, हात घासते ते लावते, तुला वाटतं मी काजळच लावते. आता काय करायचं? तुक्या झोप, आता अंधार पडलाय, कंदिलाची काच पार काळी होत आली, तुला झोपायचं सुचवून चित्र काढत बसलाय. जसं मुक्ताईने कंदिलाचं नाव घेतलं, तुकारामाचं लक्ष, माझं लक्ष त्या काचेकडे गेलं. बघतोय तर काच काळी झालेली. हळूच कंदिलाच्या काचेला आतून हात घातला, चटकन बोट भाजलं माझं. म्हणलं हा, हळूच काळा रंग निघाला आणि मग तो सारा चित्राला लावला. माझं तर काम झालं, म्हणून आनंदून गेलं. म्हणलं आता उद्या बाईला चित्र द्यायचं म्हणजे द्यायचं. सकाळी मोठ्या आनंदाने छाती पुढं काढून असा म्हणलं, आता बतुंबाला सांगायचं नाही, कुणालाच सांगायचं नाही. डायरेक्ट गेलो आणि बाईंच्या हातामध्ये चित्र दिलं. हे चित्र माझं स्पर्धेसाठी निघून गेलं. तुम्हाला सांगतो, आता मला खूप आनंद झाला. एका महिन्याने आमच्या शाळेच्या स्पर्धेचा निकाल होता. सगळ्या पोरांचे आईबाप आलेले, आमची आई आलेली, मुक्ताई आलेली, असंच मोठं सभागृह भरलेलं. आणि त्या सभागृहामध्ये आई आणि मी पार कोपऱ्यात उभा. सगळ्या बतुंबाच्या सगळ्या टोळीने सगळी रांग अडवली, आम्हाला पुढं पण येऊ द्यायना ते. अरे म्हटलं, मी या चित्रकलेमध्ये भाग घेतला. ए तुक्या हो माग, तो कवा चित्र काढलं, तो कवा स्पर्धेमध्ये भाग घेतलाय. त्या स्पर्धेमध्ये आम्ही मागं उभं राहिलो. एका एका स्पर्धकाचं परीक्षक नाव करायला लागले.
तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पुकारलं गेलं, मिनल खरे. कोपऱ्यातून एक पोरगी उभी राहिली, ती मधून पुढे आली, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. त्या चित्र घेतलं, म्हणजे ह्या मिनल खरेने काढलेलं चित्र. मिनल खरेने ते बक्षीस घेतलं आणि जाऊ लागली. ती म्हणाली, मला काही बोलायचंय, मला काही बोलायचंय. अरे चित्र घेतले, आता बोलायचा अधिकार आहे म्हणे, पण तू रडतेस का? मिनल चक्क रडायला लागली. तुम्हाला सांगतो, माईक समोर रडते का कोणी? पण ही मिनल रडायला लागली. म्हणली मला काही बोलायचंय. तुम्हाला सांगते, हे चित्र माझं नाही. हे जे चित्र स्पर्धेसाठी पाठवलंय हे माझं नाही. माझे बाबा रोज सकाळी नदीवर आंघोळीला जातात. आज असेच सकाळी आंघोळीला गेले तेव्हा त्यांना या फासावर वाहत आलेलं हे चित्र सापडलं. याच्यावर कुणाचंच नाव नव्हतं. मला ते चित्र फार आवडलं. मी काय चित्रकार नाही, मी माझं नाव टाकलं आणि हे चित्र स्पर्धेसाठी पाठवून दिलं. ते हे चित्र आहे, त्याच्यामुळे हे बक्षीस मला नको. मिनल गेली. मग दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पुकारलं गेलं, गुणाजी गुणे. आमच्या शाळेतला पोरगा उभा राहिला. हा गुणाजी कवा चित्रकार झाला? हा मला प्रश्न पडला. अहो गुणाजीने कधी कावळ्याचं चित्र काढलं? कावळा काढायला कोंबडी काढायचा आणि कोंबडी काढायला तर कावळा काढायचा. हा गुणाजी कवा चित्रकार झाला? गुणाजीचं नाव पुकारलं. गुणाजी मोठा छाती फुगत फुगत पुढं आला. त्यानं ते चित्र घेतलं आणि मग त्यालाही काहीतरी वाटलं, माहिती नाही. तो म्हणाला मला थोडं बोलायचंय. तोही भावनिक झाला आणि म्हणाला, गुरुजी हे चित्र माझं नाही. अरे हे चित्र तुझं नाही, तू स्पर्धेसाठी पाठवलं, तुझं चित्र कसं नाही? त्या दिवशी शाळेमध्ये वादळ आलं, वावटळ आली, सगळीकडे धुराळा उठला. त्या दिवशी या तुकारामाच्या शाळेच्या दप्तरामधून हे चित्र मी चोरून घेतलं. त्याच्यावर त्यांनी नाव टाकलं नव्हतं अजून, कारण त्याला ते चित्र बाईंना दाखवायचं होतं आणि नंतर नाव टाकायचं होतं. ह्या चित्रावर मी माझं नाव टाकलं, गुणाजी गुणे, आणि हे त्याच्यामुळं हे चित्र माझं नाही. आता तिसऱ्या नाव पुकारलं गेलं. तिसऱ्या नावाचा उल्लेख झाला, तुकाराम अंबिले. मी पार कोपऱ्यात उभा राहिला. बंबाजीला वाटलं, अरे तुकारामाने कवा चित्र काढलं आणि हा कवा चित्र याने कधी दिलं? माझी आई, मी, मुक्ताई कोपऱ्यात उभं राहिलेलो. हळूच मी पुढं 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 आलो आणि बक्षीस घेतलं. आईला खूप आनंद झाला. परीक्षक म्हणाले, तुकारामा हे चित्र कुणाचं? हे माझं चित्र. तेवढ्यात हे बंबाजीच्या टोळीमधले माणसं पोरं उभे राहिले. म्हणाले, त्या दिवशी तुकारामाला आम्ही भर रस्त्यात अडवलं, नदीच्या पुलावरती आम्ही अडवलं आणि त्याचं चित्र हिसकावून घेतलं, ते नदीमध्ये भिरकवून दिलं. ते ह्या गुणाजी गुन्हेचं चित्र आहे. तिन्ही बक्षिसं एकाच माणसाची, तुकारामाची. परीक्षकगण म्हणून हैराण झाले. पहिल्यांदा असं त्यांना बघायला मिळालं.
तुकारामा, तुझं चित्र फेकून दिलं, तुझं चित्र नदीत टाकलं, तुझं चित्र चोरून नेलं, तरी तुकारामा तू तुकारामच आहे रे तुकारामा. सगळीकडे गजर उठला, तुकाराम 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 तुकाराम. मला लय भारी वाटतं, मला लय भारी वाटतं.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.